हे कोल्हापूर आहे आणि कोल्हापूरची जनता काय करते हे याच्यापूर्वीसुद्धा राज्यानं, देशानं आणि जगानं बघितलं आहे. प्रश्न एवढाच आहे की राईट मॉनिटरिंग करणं आणि त्याच्यावरती डिसिजन घेणं ह्या ज्या दोन गोष्टी असतात, त्याच्यामध्ये आजच्या आढावा बैठकीमध्ये आम्ही सगळ्यांनी तिघांनीसुद्धा ज्या सूचना दिलेत, मला असं वाटतंय आणि मला खात्री आहे की आजच्या बैठकीच्या निमित्तानं कोल्हापूर महानगरपालिकेतल्या दर्जेदार सुविधा कशा आम्ही देऊ शकतोय त्याचा रिझल्टसुद्धा आम्ही मंडळी देणार आहोत. की हे कोल्हापूर आहे, अधिकारी ऐकत नाहीत म्हणायची गरज नाही. राईट मॉनिटरिंग करण्याबद्दल ज्या काही सुधारणा आणि सूचना करणे आम्ही दिलेल्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या सूचना करतील आणि ऐकत नाहीत आणि ते कोल्हापुरात असं कधीच होणार नाही. कोल्हापूर महानगरपालिकेच्या एकूण कामकाजामध्ये अजूनही गतिमानता करावी या उद्देशानं आज या ठिकाणी आदरणीय क्षीरसागर साहेब आणि आदरणीय अमल महाडिक साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज आढावा बैठक आपण घेतली. या आढावा बैठकीमध्ये सद्यस्थितीत चाललेलं महानगरपालिकेतल्या सर्व विभागाच्या कामकाजाचा आढावा आम्ही तिघांनी मिळून घेतला आणि त्याचबरोबर या महानगरपालिकेच्या माध्यमातून लोकांना अजून चांगल्या पद्धतीच्या दर्जेदार सुविधा देण्यासाठी सुद्धा योग्य नियोजन करण्यासाठी आयुक्त मॅडम आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांबरोबर अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आम्ही केलं. या नियोजनामध्ये एका बाजूला पूर्वीच्या कामकाजामध्ये सुद्धा अजून प्रचंड सुधारणा करणं अपेक्षित आहे, त्याच्याबद्दलच्या सुद्धा सूचना दिल्या आणि त्या सूचना देत असताना उद्याच्या तेरा तारखेला कलेक्टर ऑफिसमध्ये दोन्ही आमदार महोदयाने आम्ही आणि आयुक्त मॅडम आणि कलेक्टर आणि त्याचबरोबर या सगळ्या आढावा बैठकीमध्ये जे काही मुद्दे आलेत प्रत्येक विभागाशी संबंधित त्या सगळ्या विभागांना अधिक चांगल्या पद्धतीने न्याय देण्यासाठी आम्ही चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा निर्णय घेतला. हे कोल्हापूर आहे आणि कोल्हापूरची जनता काय करते हे याच्यापूर्वीसुद्धा राज्यानं, देशानं आणि जगानं बघितलं आहे. प्रश्न एवढाच आहे की राईट मॉनिटरिंग करणं आणि त्याच्यावरती डिसिजन घेणं ह्या ज्या दोन गोष्टी असतात त्याच्यामध्ये आजच्या आढावा बैठकीमध्ये आम्ही सगळ्यांनी तिघांनीसुद्धा ज्या सूचना दिलेत, मला असं वाटतंय आणि मला खात्री आहे की आजच्या बैठकीच्या निमित्तानं कोल्हापूर महानगरपालिकेतल्या दर्जेदार सुविधा कशा आम्ही देऊ शकतोय त्याचा रिझल्टसुद्धा आम्ही मंडळी देणार आहोत. आता ठीक आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये अनेक ज्या काही उणिवा होत्या त्या उणिवांबद्दल सुद्धा आज आम्ही अनेक गोष्टींवरती, विशेषतः पाणी पुरवठा विभागामध्ये सात दिवस शहरातल्या लोकांना पाणी मिळालं नाही, याचं उत्तरदायित्व केवळ त्या कंपनीचं नाही तर आमच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा ज्या चुका केल्या त्याची चौकशी समिती आम्ही नेमली आहे. त्याच्या माध्यमातून जे जे लोक असतील त्यांच्यावरती आठ दिवसात कारवाई होतील. दुसरं, काल फुलेवाडीमध्ये जी काही गंभीर घटना घडली, स्लॅब बांधायच्या आधी कोसळतो याच्या इतकं दुर्दैव काय नाही. जी बांधकाम कमिटीतले सगळे लोक असतील, तिथला इंजिनियर असेल, आणखीन कोण असतील, ठेकेदारावर दोष नाही, ठेकेदार हा सगळ्यात लास्ट घटक आहे, त्याच्यावरती राईट मॉनिटरिंग करण्याची शासनाच्या अधिकारी म्हणून जबाबदारी ज्यांच्या ज्यांच्यावरती आहे त्यांचं उत्तरदायित्व निश्चित करून त्यांच्यावरती सुद्धा कठोर कारवाई होईल. त्या दोन्ही कारवायांबरोबर शहराच्या विकासाचे रिंग रोडचा विषय असेल, पाणी पुरवठ्यातल्या भविष्यातल्या सुधारणा करण्याचा विषय असेल, पार्किंगचा शहरातला विषय असेल, कचऱ्याच्या निर्मूलनाचा विषय असेल, आरोग्याचा विषय असेल, यासाठीचं जी काही बैठकीत चर्चा झाली ती अतिशय सकारात्मक होती. आणि कोल्हापूर शहर हे आता केवळ कोल्हापूरपुरतं मर्यादित राहिलं नाही, ज्या संपूर्ण महालक्ष्मी अंबाबाईच्या निमित्तानं लाखो पर्यटक आपल्याकडे येत आहेत, सर्किट बेंचच्या निमित्तानं हजारो लोक आपल्याकडे येत आहेत, उद्या होणाऱ्या I T पार्कच्या निमित्तानं येणारे लोक आहेत, आपलं आता हॉस्पिटल इंडस्ट्री आपल्याकडे झाली आहे, त्यामुळं कोल्हापूरचं पॉप्युलेशन आणि फ्लोटिंग पॉप्युलेशन वाढतं आहे. या सगळ्याला सुद्धा ज्या राईट सर्व्हिसेस द्यायला पाहिजेत त्या महानगरपालिकेची जबाबदारी आहे. त्यामुळे साहजिकच याच्यामध्ये अजूनही सुधारणा करणं अपेक्षित आहे. त्या सगळ्या सुधारणांसाठी आम्ही दोन्ही आमदार महोदय आणि आम्ही सगळ्यांनी ज्या काही नियोजन केले त्या नियोजनाप्रमाणे अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही काम करू.
साहेब, मूळ मुद्दा यात राहिलेला आहे की प्रश्न दोघांनी विचारला की अधिकारी ऐकत नाहीत, हा मूळ विषय राहिलेला आहे. त्या संदर्भात आपल्याला काय वाटतं?
माझी तुम्हाला विनंती आहे की हे कोल्हापूर आहे, अधिकारी ऐकत नाहीत म्हणायची गरज नाही. राईट मॉनिटरिंग करण्याबद्दल ज्या काही सुधारणा आणि सूचना करणे आम्ही दिलेल्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या सूचना करतील आणि ऐकत नाहीत आणि ते कोल्हापुरात असं कधीच होणार नाही. प्रश्न एवढाच आहे की आम्ही ज्या पद्धतीनं त्यांना सांगितलं पाहिजे, आमचं मॉनिटरिंग जे स्ट्रॉंग पाहिजे. आज दोन्ही आमदार महोदयांनी इतक्या चांगल्या पद्धतीनं सूचना दिलेत की ज्याचा रिझल्ट हा कोल्हापुरातल्या प्रत्येक नागरिकाला अतिशय योग्य पद्धतीने मिळेल.
पाण्याची पाण्याची वितरण.
अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या के के न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा.